जय महाराष्ट्र मित्रांनो. गेल्या 5 वर्षांपासून विविध प्रकारच्या नैसर्गिक आपत्तीला सामोरा जाणारा शेतकरी कर्जमाफीच्या प्रतीक्षेत आहे. राज्यातून नव्हे नव्हे तर देशातून शेतकऱ्यांची कर्जमाफी केली जावी अशी एक मोठी मागणी केली जात आहे. निवडणुकांपूर्वी आपण पाहिलं होतं की महाविकास आघाडी असेल किंवा महायुती सरकार असेल, दोन्ही बाजूने शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याचे वचननामे देण्यात आले होते, घोषणा देखील करण्यात आलेली होती. घोषणापत्रांमध्ये तशा प्रकारचा उल्लेख करण्यात आलेला होता. आता या सरकारचं स्थापना झाल्यानंतर, सरकार गठन झाल्यानंतर मुख्यमंत्री मंत्रिमंडळाच्या शपथविधी, मंत्रिमंडळाच्या बैठका सुरू झाल्या आहेत. आता शेतकऱ्यांना प्रतीक्षा लागलेली आहे की कधी एकदा सरकार हा निर्णय घेणार आणि कधी एकदा त्याची घोषणा करणार. मित्रांनो, अशाच प्रकारे या घोषणेच्या प्रतीक्षेत असणाऱ्या काही कार्यकर्त्याच्या माध्यमातून आपल्या नेत्यांना आता या कर्जमाफीच्या संदर्भात आठवणी किंवा त्यांच्या संदर्भातील प्रश्न विचारले जात आहेत आणि असाच प्रश्न राज्याचे अर्थमंत्री अजितदादा पवार यांना कार्यकर्त्याच्या माध्यमातून विचारण्यात आला होता आणि याच्या उत्तरादाखल मिश्किलपणे अजितदादा पवार यांनी काय उत्तर दिले ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी भेटत राहतील. तर मित्रांनो, त्या उत्तरादाखल अजितदादा पवार यांच्या माध्यमातून उत्तर देण्यात आले की माझ्या भाषणामध्ये अशा प्रकारे कधी कर्जमाफीचा काही उल्लेख करण्यात आलेला नाही का, किंवा मी माझ्या भाषणातून अशा काही घोषणा केलेल्या आहेत का? मी अंथरूण पाहून पाय पसरतो किंवा राज्याची सध्याची स्थिती पाहून मला राज्य कसं चालवायचं माहीत आहे, माझ्याबरोबर तू राज्य चालवून पहा, तुला कळेल की तुझी काय मागणी आहे आणि मी काय करायला पाहिजे किंवा तू काय करायला पाहिजे त्याच्या मला सूचना दे. तर अशा प्रकारचं उत्तर देण्याचा यथार्थी अर्थ असा होतो की आपल्याला न समजण्यासारखं नाही की सध्याची राज्याची परिस्थिती आर्थिक डबघाईला आलेली किंवा राज्याची सध्याची आर्थिक परिस्थिती चांगली नाही, त्यामुळे सध्या तरी कर्जमाफीचा विचार केला जाऊ शकत नाही. अशा प्रकारचे एक सूचक वक्तव्य त्यांच्या माध्यमातून करण्यात आलेले आहे आणि शेतकऱ्यांमध्ये आता एक घबराहट किंवा शेतकऱ्यांमध्ये आता एक नैराश्याचं पुन्हा एकदा वातावरण पसरायला हे एक वाक्य पुरेसं ठरू शकतंय. कारण सातबारा कोरा होणार, कर्जमाफी होणार, बँकेच्या माध्यमातून लावण्यात आलेले तगादे या सर्वांच्या पार्श्वभूमीवरती शेतकऱ्यांना अपेक्षा आहे की कुठेतरी हे दिलेलं वचन पूर्ण केलं जाईल. आता प्रत्येक मंत्रिमंडळाकडे शेतकरी डोळे लावून बसलेले आहेत. आता याच्यानंतर बजेट येणार आहे. बजेटपूर्वी जर अर्थमंत्री अशा प्रकारे वक्तव्य करत असतील तर मात्र शेतकऱ्यांना अतिशय म्हणजे विचारात पाडण्यासारखं आहे. याच्यामुळे एकंदरीत आपण पाहिलं होतं की 2022 पासून तत्कालीन मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून थकीत कर्जमाफी केली जाणार केली जाणार, याच्यामध्ये 2 वर्ष निघाली आणि आता शासनाच्या माध्यमातून सातबारा कोरा केला जाणार किंवा आपण पाहिलेलं आहे की महायुतीच्या घोषणापत्रामध्ये जे आहे महायुतीचा तो वचननामा आहे किंवा भाजपचं जे घोषणापत्र आहे, भाजपचा जो वचननामा आहे त्याच्यामध्ये स्पष्ट कर्जमाफीचा उल्लेख करण्यात आलेला आहे. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणं किंवा शेतकऱ्यांना कर्जमुक्त करणं अशा प्रकारच्या घोषणा त्यांच्या माध्यमातून करण्यात आलेल्या आहेत. याच्यामुळे भाषणातून जरी उल्लेख करण्यात आलेला नसला तरी वचननाम्यामध्ये घोषणापत्रामध्ये या बाबी मांडलेल्या असल्यामुळे सरकारला कर्जमाफी करावीच लागणार आहे. आता राज्याची परिस्थिती कशी आहे, ही परिस्थिती निवडणुकापूर्वी तशीच होती आणि आता निवडणुकानंतरही तशीच आहे. याचा विचार हा पूर्वी करणं गरजेचं होतं. त्याच्यामुळे आता या घोषणापत्रांमध्ये केलेली घोषणा असल्यामुळे, वचननाम्यामध्ये दिलेलं वचन असल्यामुळे सरकारला कर्जमाफीपासून कुठेही जाता येणार नाही. परंतु सध्या केली जाणारी वक्तव्य आणि सध्याची जी परिस्थिती पाहता जर कर्जमाफी अशीच जर पुढे ढकलत राहिली तर मात्र शेतकऱ्यांवरती एक गंभीर असे दिवस येऊ शकतील, हीच एक शक्यता आहे. तर मित्रांनो, कर्जमाफीच्या प्रतीक्षेत असणाऱ्या आणि कर्जमाफी कधी होणार हे विचारणा करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी हे एक महत्त्वाचं असं अपडेट होतं. आशा करूयात की मिश्किलपणे केलेलं वक्तव्य असंच हास्यास्पद होऊन विरून जावं आणि लवकरच अर्थमंत्र्यांच्या माध्यमातून याच्या संदर्भातील काही स्पष्टोक्ती देऊन लवकरात लवकर येणाऱ्या काही मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये त्याच्या संदर्भात या शेतकरी कर्जमाफीचा संदर्भातील देखील काही निर्णय हो. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या YouTube चॅनलला Subscribe करून घ्या. धन्यवाद.